हॅलो मैत्रिणींनो, चला जाऊया ना हिरवळ फुलवायला. माझ्या घराशेजारील हे वाढलेलं खोड होतं. वार्धक्याने म्हणा की उधळीने सारं आयुष्य पोखरलेलं. हिरवळ लयास गेली, राहिलं फक्त मृतशिल्प. वाटलं यालाही हिरवळीचा आनंद उपभोगू दे. म्हणणाऱ्याने म्हटलं, हो या वाढल्या खोडावर कशाला काय लावतेस, काय होणार, याला काय जीव फुटणार? मी फक्त स्मितहास्य केलं. हे खोड वाढलं असलं म्हणून काय झालं, त्यालाही हिरवळीने सजावंसं वाटत असेल ना, त्याच्याही अंगाखांद्यावर पक्ष्यांनी खेळावं असं वाटत असेल. मग काय, लागले का मला याला फुलवायचंच आणि हिरवळीने व्यापून टाकायचं. मायेच्या ओलाव्याचं अमृत पाजून जगण्याचं सामर्थ्य द्यायचं. वास्तविक जीवनातही या सूत्राचा आपण वापर करतो का? कुणाच्या हिरवळीने आपल्यात मात्सर्य नको, माया दाटायला हवी. बघताय का ही हिरवळीची माया तुमच्या हृदयाचा ठाव घेते का? हिरवळ फुलवायला, हिरवळीच्या सुखाची अनुभूती द्यायला तुमचं मन स्वच्छ निर्मळ असायला हवं. तुम्हीही कुणाच्या जीवनात हिरवळ फुलवली का? नक्की कॉमेंट्स करा. आणि हिरवळीचा आनंद घ्यायचा असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. येते पुन्हा हिरवा रंग घेऊन.